विद्यार्थी मित्रांनो, इथे आपण एक PYQ पूर्ण करणार आहोत. या PYQ मध्ये पॅरा जम्बल्ड सेंट सेंटेन्स असतात आणि जम्बल्ड सेंटेन्स म्हणजे असे सेंटेन्स जे सेंटेन्स खालीवर असतील त्यांना आपल्याला सिक्वेन्स लावायचा आहे. वाकडे तिकडे सेंटेन्स आहेत, या सेंटेन्सला आपण जरा क्रमाने लावू. तर चला वेळ न घालवता इथे हे इन्स्ट्रक्शन काय दिलेलं आहे, जम्बल्ड ऑर्डर म्हणाले म्हणजे क्रमाने मांडा म्हणत आहे ते. तर पटकन हा भाग वाचण्याची आवश्यकता नाही, तुमच्या लवकर लक्षात आलं पाहिजे. जम्बल्ड सेंटेन्स म्हटलं किंवा ऑर्डर म्हटलं तर हे क्रमाने मांडा म्हणत आहे. तर हे चार सेंटेन्स अगोदर वाचून घ्या. काय म्हटलंय बघा, the Indian elephant is a cultural symbol throughout Asia. हा जो एलिफंट आहे, भारतीय हत्ती जो आहे आपल्या एशियाचा, तो सांस्कृतिक त्याला एक चिन्ह म्हटलं जातं, सांस्कृतिक चिन्ह आहे, प्रतीक आहे ते. आणि that that is because, आता का आहे तर टायगर is national animal म्हटलंय. टायगरची स्पेलिंग बघा इथे, टायगर असे असायला पाहिजे. आणि पुढे in India it has been chosen at the national heritage animal, आणि म्हणून त्याला नॅशनल हेरिटेज ॲनिमल म्हटलेलं आहे. आणि there are above twenty eight thousand elephants in India, भारतामध्ये एवढे एलिफंटची संख्या आहे. आणि त्यानंतर पर्सेंटेजमध्ये पाहिलं तर ट्वेंटी फाय पर्सेंट आहे. तर मित्रांनो, तुमचं उत्तर कसं असायला पाहिजे, ही एक स्टेटमेंट जे आहे हे याला एक नंबर असायला पाहिजे. ए हे स्टेटमेंट अगोदर असायला पाहिजे, कारण इथे एशियाचा सिम्बॉल म्हटलंय म्हणजे एक व्यवस्थित स्टेटमेंट दिलेलं आहे. त्यानंतर because कारण दिलंय म्हणजे वरील स्टेटमेंटचं खालचं हे कारण आहे, म्हणून ए नंतर बी पाहिजे आहे. ऑप्शनमध्ये बघा ए नंतर बी, याला एक विचारात घ्या, ए नंतर डी आहे म्हणून हे कट झालं. त्यानंतर ए नंतर सी आहे, याला पण एलिमिनेट करा. आणि त्यानंतर फोर्थ काय आहे बघा, ए नंतर बी आहे, म्हणजे या दोन्हीपैकी कोणतं तरी एक उत्तर असणार आहे. तर आपण शोधूयात. बघा इथे that is because म्हटलंय, because म्हणलं की कारण आहे, म्हणून इथे ए नंतर बी असणार आहे. आणि बी नंतर पुढे बघा तर इथे काय म्हटलंय की in India it has chosen the as the national heritage animal म्हटलंय, म्हणजे हे सी या ठिकाणी बरोबर असणार आहे आणि सी नंतर डी, म्हणून आपलं ऑप्शन नंबर एक हे बरोबर असेल.